Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, आरती म्हणजे आरतेने दिलेली हाक ज्या सेवेकरींना आपले सगळेच प्रश्न मार्गी लागावे असे वाटत असेल त्यांनी स्वामींच्या 108 आरतीला हजेरी लावावी. आपण ज्या वेळेस आरतीला हजर राहतो त्या वेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कालियुगाचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष हे सत एका वल्यचक्रात गोलगोल फिरत असतात, म्हणून आपणास सत अडचणी येत असतात. मग त्यांचे स्वरूप अनेक प्रकारचे असते, जसे आर्थिक, नोकरी, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील विनाकारण वाद, अजून बरेच काही. पण ज्यावेळी आपण आरतीला उभे असतो त्यावेळेस देवतांची, गुरूंची, महाराजांची दृष्टी त्या वल्यचक्रावर पडते आणि ते दोष हळूहळू कमी होऊ लागतात. त्याचबरोबर आपण आरती झाल्यावर आरतीच्या दिव्यावरून हात फिरवून त्या दिव्यातील शक्ती प्रतीक म्हणून आपल्या डोक्यावरून फिरवावे. याप्रमाणे काहींचे दोष कमी असतील तर त्यांना लवकर फरक जाणवतो, तर काहींना थोडा वेळ लागतो. म्हणून कमीत कमी 108 आरत्यांना तरी हजेरी लावावी, खंडन पडू देता. जसजसे आपले 108 आरती पूर्ण होत जातात तसतसे आपले सगळे प्रश्न माऊली मार्गी लावतात. हा सगळ्यात स्वामी सेवेक्यांना आलेला अनुभव आहे. मग आजच 108 आरतीचा संकल्प घ्या. स्वामींच्या रोज 3 आरती होत असतात. सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, सकाळी 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि संध्याकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती. आपल्याला ज्या आरतीला जाणे शक्य झालं त्या आरतीला हजेरी लावावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.